जय शिवराय शेळीपालक मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, नवीन शेळीपालकांची फसवणूक किंवा लूट खूप मोठ्या प्रमाणावर आता शेळीपालन व्यवसायामध्ये सुरू आहे. तेवढंच नाही तर जे शेळीपालक गेल्या 3, 4, 5 वर्षापासून चांगल्या ब्रीडवर, चांगली क्वालिटीवर काम करतायत, अशा शेळीपालकांचा व्यवसाय धोक्यात आणण्याचं काम देखील सुरू आहे. तर ह्या गोष्टी करणारी लोक जी आहेत ही शेळीपालन व्यवसायामध्ये शेळीपालकाची कातडी पांघरलेले हे व्यापारी आहेत. याविषयीचाच आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ नवीन शेळीपालकांसाठी आणि ज्या शेळीपालकांचा व्यवसाय या लोकांमुळे, व्यापारी वृत्तीच्या लोकांमुळे धोक्यात आहे, तर अशा सर्व शेळीपालकांसाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून शेळीपालनासंदर्भातील जे महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असे व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर मित्रांनो, शेळीपालन व्यवसायामध्ये जेव्हा नवीन शेळीपालक येत असतो तर या व्यवसायामध्ये येणारे जे आहेत हे सर्वसामान्य कुटुंबातील आणि एक शेतकरी बॅकग्राऊंड असलेले, शेतकरी पार्श्वभूमी असलेली तरुण शक्यतो या शेळीपालन व्यवसायाकडे वळत असतात. परंतु हे जेव्हा आपण शेळीपालन सुरू करतो त्यावेळेला काय होतं की आपल्याला आपलं शेड वगैरे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला गरज असते ती शेळ्यांची. आणि ज्या वेळेला नवीन शेळीपालकांना शेळीपालनासंदर्भातलं नॉलेजच कमी असतं, त्यांना माहिती कमी असते, या संदर्भात अनुभव शून्य असतो, त्यावेळेस त्या गोष्टींचा फायदा काही व्यापारी घेत आहेत. हे व्यापारी जे आहेत ते काही मराठी व्यापारी आहेत, काही महाराष्ट्रातलेच आहेत, काही बाहेरून आलेले व्यापारी असतात. हे लोक काय करतात की नवीन शेळीपालकांना शेळ्या लागत असतात तर हे लोक चांगल्या क्वालिटीचं ब्रीड देतो असं सांगून त्यांना परराज्यातून, बाहेरच्या राज्यातून आणलेला माल विकला जातो. त्यामुळं या शेळीपालकांना स्वस्त असा माल तिथं मिळत असतो, पण त्या मालाची गुणवत्ता काय असते, त्या शेळ्यांची क्वालिटी काय असते याबद्दल नवीन शेळीपालकांना काहीच कळत नसतं. या शेळ्या जेव्हा ते लोक आपल्या फार्मवर घेऊन जातात तर त्या शेळ्या सेट होत नाही. <clears throat> त्या शेळ्या सेट न झाल्यामुळं आणि त्या शेळ्यांना इन्फेक्शन्स ऑलरेडी आधीपासूनच असतात, PPR ET सारखे किंवा मावा वगैरे अशा अनेक रोग त्या शेळ्यांना असतात. कारण या व्यापाऱ्यांनी जो स्टॉक आणलेला असतो बाहेरच्या राज्यांमधून, तो स्टॉक त्यांनी बाहेरच्या राज्यातील बाजारांमधून गोळा केलेला असतो. अनेक ठिकाणचा स्टॉक एकत्र करून ते एका ट्रकमध्ये टाकून इकडे घेऊन येत असतात. आणि विविध ठिकाणचा स्टॉक जेव्हा एकत्र येतो त्यावेळेला त्यांना एकमेकांचं इन्फेक्शन होत असतं मोठ्या प्रमाणामध्ये.
आणि हे लोक इकडे आणल्यानंतर नवीन शेळी पालकांना चांगल्या क्वालिटीचा माल म्हणून तिकडच्या कटिंग मार्केटचा माल विकला जातो. ही मोठी फसवणूक नवीन शेळी पालकांची होत असते. त्यासोबतच त्यांना आजारी शेळ्या, ज्यांची क्वालिटी काही नाही आहे, ज्या शेळ्यांचं बॅकग्राऊंड त्यांना विकणाऱ्या व्यापाऱ्यांनाही माहीत नसतं, ती शेळी किती वेताची आहे, कुठल्या फार्मची आहे, त्या त्या शेळीचा वंशावळ वगैरे काहीही माहीत नसतं त्यांना. आणि अशा शेळ्या नवीन शेळी पालकांना विकल्या जातात. हे खोटं सांगून दिल्या जातात की त्या शेळ्यांचं लसीकरण वगैरे झालेलं आहे, deworming झालेलं आहे, या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. तरी देखील त्या शेळ्या नवीन शेळी पालकाच्या फार्मवर जेव्हा जातात तर त्याच्यातून 10 शेळ्या घेतलेल्या शेळी पालकाच्या 3, 4, 5 शेळ्या दगावतात. 5 शेळ्या घेतल्या असतील तर त्यातल्या 2-3 दगावतात. ह्या घटना मागच्या 2-3 महिन्यामध्ये मला लोकांनी फोन करून सांगितलेल्या आहेत, ज्या व्यापाऱ्यांकडून त्यांनी त्या घेतलेल्या आहेत शेळ्या. आणि त्या शेळ्या जेव्हा दगावतात तर त्याचं कारण जेव्हा शोधलं जातं, त्यांना PPRचं इन्फेक्शन असतं, ETचं इन्फेक्शन असतं, असे आजार असतात. मग जर हा दावा करून शेळ्या विकल्या जातात की आम्ही लसीकरण वगैरे केलेलं आहे, तर या शेळ्यांना ते इन्फेक्शन का होते, त्याच इन्फेक्शननी त्या शेळ्या का मरतायत, याचा देखील विचार नवीन शेळीपालकांनी केला पाहिजे आणि अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. नवीन शेळीपालक काय करतो की त्याला अनुभव नसल्यामुळं तो 4 फार्ममध्ये फिरलेला असतो. पण जे शेळीपालक स्वतः 4-5 वर्षांपासून शेळीपालनात काम करतायत, चांगल्या क्वालिटीचं ब्रीड आपल्या महाराष्ट्रात ते डेव्हलप करतायत, ही मराठी पोरं आहेत, चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि चांगले स्वतःचं ब्रीड त्यांनी डेव्हलप केलेले. यांनी 4-5 वर्षापूर्वी 4, 5, 10 शेळ्यांपासून सुरुवात केलेली, आज चांगले फार्म त्यांनी सेट केलेले आहेत. पण त्यांच्या कष्टाचं मोल त्यांना अपेक्षित असतं. त्यामुळं जे काही नवीन शेळी पालकांना शेळ्या पाहिजे असतात तर त्या या व्यापाऱ्यांच्या तुलनेने त्या फार्मवर 1000, 2000, 3000 रुपयांनी महाग असतात. पण त्याच्या मागची तुम्ही ही गोष्ट समजून घ्या मित्रांनो, की नवीन शेळी पालकांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. ज्या शेळी पालक तुम्हाला महाग शेळी देत आहेत व्यापाऱ्यांपेक्षा, त्यांच्याकडे त्यांच्या शेळ्यांची मालाची क्वालिटी पण तशीच असते. त्यांच्याकडे सगळ्या शेळ्यांचा डेटा अवेलेबल असतो. त्यांच्या फार्मवर लसीकरण, deworming या गोष्टी शेळ्यांच्या रेग्युलर होत असतात. त्यांना खुराक रेग्युलर असतो. शेळ्यांचं प्रजनन चक्र जे असतं ते सुरळीतपणे सुरू असतं. या सगळ्या गोष्टींसाठी तो शेळीपालक खूप मेहनत घेत असतो. त्यांनी खूप कष्टाने त्याचं ब्रीड डेव्हलप केलेलं असतं. त्यामुळं त्याला त्याच्या कष्टाचं मोल अपेक्षित असणं हे साहजिक आहे. परंतु नवीन शेळीपालकांना स्वस्त शेळ्या या एका फक्त कन्सेप्ट खाली नवीन शेळीपालक या व्यापाऱ्यांच्या आहारी जातात आणि त्यांच्याकडून शेळ्या घेऊन स्वतःचं नुकसान करून घेतात. मित्रांनो, या व्यापाऱ्यांमुळे फक्त नवीन शेळी पालकांचं नुकसान होत आहे असं अजिबात नाही आहे. यांच्यामुळे जे जुने शेळी पालक 4-5 वर्षांपासून ब्रिडिंगवर चांगल्या पद्धतीने काम करतायत, बीटल, Sojat सारखे, बोर सारखे ब्रीड त्यांनी आपल्या फार्मवर खूप कष्टाने डेव्हलप केलेले आहेत, खूप मेहनतीने त्यांची संख्या वाढवलेली आहे, चांगली क्वालिटी आहे अशा फार्मवर आहे. असे महाराष्ट्रात आज अनेक फार्म तयार झालेले आहेत. परंतु फक्त नवीन शेळी पालकांना स्वस्त शेळ्या देऊन हे लोक फक्त नवीन शेळी पालकाचंच नुकसान करत नाही आहेत, तर ज्या मराठी पोरांनी आपल्या कष्टाने हा व्यवसाय उभा केलेला आहे, चांगल्या क्वालिटीचं ब्रीड डेव्हलप केलं आहे, त्यांचंही नुकसान होतं याच्यामध्ये. कारण या चांगल्या क्वालिटीच्या मालापेक्षा व्यापाऱ्यांकडून जो दिला जाणारा माल असतो तो स्वस्त असतो, कारण तो त्यांनी बाहेरच्या राज्यांमधून गाड्या भरून आणलेला असतो आणि तो तिकडच्या कटिंग मार्केटचा माल त्यांनी इथे विकायला आणलेला असतो. त्यावर त्यांना कोणतेही कष्ट नसतात, तो माल फक्त तिथून त्यांना इथे आणायचा आहे, एक 10-15 दिवस एक महिनाभरात तो विकायचा आहे. याच्या पलीकडे त्यांना काही कष्ट नाही त्याच्यामध्ये. पण जो शेळीपालक शेळीपालनामध्ये कष्ट करतोय त्याच्या 5-10 शेळ्यांपासून त्यांनी सुरुवात करून 50, 80, 100चा स्टॉक त्याच्या फार्मवर तो बनवत असतो. तर ती क्वालिटी बनवण्यासाठी त्याला जी मेहनत आहे, ज्या जिद्दीने त्यांना हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात त्या पण समजून घ्या. नवीन शेळी पालकांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे मित्रांनो, की तुम्ही जेव्हा आज नवीन शेळीपालन सुरू करताय, पण एक वर्षांनी 2 वर्षांनी तुमचा माल पण तुमच्या फार्मवरचा विकला गेला पाहिजे. त्यावेळेला तुम्ही देखील जर चांगल्या क्वालिटीवर काम केलं असेल तर तुम्ही देखील त्याचे पैसे देखील चांगलेच अपेक्षा असणार आहे तुमची. तुम्ही व्यापाऱ्यांच्या रेटमध्ये शेळ्या विकणार नाहीये ज्यावेळेला तुम्ही विक्री चालू करणार आहात शेळ्यांची. मग आपण हीच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि जे आपले शेळीपालक काम करतायत 4-5 वर्षांपासून चांगल्या पद्धतीने त्यांना सपोर्ट केला पाहिजे आपण, त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. शेळी तुम्ही 5 शेळ्या घेताय तिथे तुम्ही 3च घ्या, 2 पैसे महाग भेटतील पण क्वालिटी तुम्हाला शेळ्यांची चांगली भेटेल. तुमचं बजेट हळूहळू वाढवा तुम्ही, पण ह्या लोकांच्या नादी लागून तुम्ही तुमचं व्यवसाय सुरू होतानाच बंद करण्याचे प्रयत्न सुरू करू नका. जेणेकरून काय होतं, आज माझ्याकडे मागच्या 1 महिन्यामध्ये अनेक फोन येत आहेत की एका व्यक्तीने 10 शेळ्या घेतल्या, त्या 10 शेळ्यांपैकी त्याच्या 4 शेळ्या दगावलेल्या आहेत, एक शेळी आज पण सिरियस आहे. एकाने 5 शेळ्या घेतलेल्या आहेत, त्यातल्या 3 शेळ्या त्याच्या दगावलेल्या आहेत. एकाने 3 शेळ्या घेतलेल्या आहेत, त्यातली एक शेळी दगावलेली आहे, 2 शेळ्या काही खातच नाहीत चारा. अशी परिस्थिती या व्यापाऱ्यांकडून घेतलेल्या मालाची असते. त्यामुळे या व्यापाऱ्यांच्या नादी लागू नका मित्रांनो. हे लोक शेळी पालकांची फसवणूक करण्यासाठीच हा व्यवसाय करतायत. हे स्वतः शेळी पालक नाहीये. शेळी पालकाच्या नावाखाली हे फक्त शेळी पालनाची कातडी यांनी पांघरलेली आहे आणि हे फक्त व्यापारी आहेत. यांच्या फार्मवर 5-10 शेळ्या दाखवण्यासाठी हे ठेवतात की आम्ही शेळी पालक आहोत. अदरवाईज हे गाड्याच्या गाड्या भरून बाहेरच्या राज्यांमधून आणतात आणि नवीन शेळी पालकांच्या त्या गळ्यात घालतात.
तर ही चुकीची गोष्ट आहे. नवीन शेळी पालकांना कोणताही डेटा नसलेला, डेटा उपलब्ध नसलेला स्टॉक दिला जातो, त्यामुळे त्यांचं नुकसान होतं. पण जे शेळी पालक आपले 4-5 वर्षांपासून चांगलं काम करतायत ब्रिडिंगमध्ये, बीटल असेल, बोर असेल, सानेन असेल, खूप चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रात काम करणारे काही फार्म्स आहेत, या लोकांचं नुकसान होतंय, कारण या व्यापाऱ्यांमुळे त्यांचा माल देखील त्यांना कमी रेटला काही वेळेला विकावा लागतो. पण मित्रांनो, आपण समजून घ्या, या गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आज आपण या शेळीपालकांसाठी उभं राहिलं पाहिजे. जे शेळीपालक जिद्दीने काम करतायत शेळीपालन व्यवसायामध्ये आणि चांगला स्टॉक उभा करतायत, नवीन येणाऱ्या शेळीपालकांनी या व्यापाऱ्यांकडून शेळ्या न घेता चांगल्या क्वालिटीच्या आपल्या महाराष्ट्रीयन मुलांकडून जे चांगल्या पद्धतीने फार्म चालवत आहेत त्यांच्याकडूनच शेळ्या घ्या. आणि हे व्यापारी खूप आमिष दाखवतात, बायबॅक ॲग्रीमेंट वगैरे सगळं, की आम्ही तुमचा माल तुमच्या फार्मवर तयार झालेला विकला नाही गेला तर आम्ही परत घेऊ वगैरे, या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. पण हे ऑन पेपर कोणीही करत नाही. ते लोक तोंडी फक्त या गोष्टी सांगतात, ॲग्रीमेंट वगैरे कोणी करून देत नाहीये की आम्ही तुमचा माल या या रेटनी कायमस्वरूपी खरेदी करू म्हणून. त्यामुळे ह्या सगळ्या भूलतापा असतात. NLM सारखी योजना नवीन शेळीपालकांच्या माथी मारली जाते. या योजनेला आपण आधीच विरोध केलेला आहे, त्या संबंधीचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. NLM योजनेसाठी जर तुम्ही जात असाल तर त्याचा नीट अभ्यास करा. ही योजना फायदेशीर जितकी आहे त्यापेक्षा ती योजना शेळीपालकांसाठी घातक आहे. त्यामुळं या व्यापाऱ्यांच्या सांगण्याला बळी पडून नवीन शेळीपालकांनी NLM योजनेकडे जाऊ नका, कारण हे लोक तुम्हाला NLM योजना घेण्यासाठी का प्रवृत्त करतायत? एकदा तुम्ही NLMची स्कीम मंजूर करून घेतली की तुम्हाला शेळ्या प्रोव्हाइड करायला हे रेडी असतात, 100 शेळ्या 200 शेळ्या एका वेळेला द्यायला. त्यामुळं त्यात फायदा यांचा असतो, शेळीपालकाचा कोणताच फायदा त्याच्यामधून होत नाही. सुरुवात करतानाच त्यांना एवढ्या मोठ्या संख्येने स्टॉक घेतला तर त्यातला अर्ध्यापेक्षा जास्त स्टॉक आजारी स्टॉक त्यांना मिळतो. त्यामुळं मित्रांनो, एक विनंती आहे की नवीन शेळीपालन करत असाल तर आपले जे शेळीपालक आपल्या महाराष्ट्रातले आहेत, मराठी मुलं आहेत, त्यांनी चांगल्या पद्धतीने आपले फार्म डेव्हलप केलेले आहेत, अशा लोकांकडूनच तुम्ही शेळ्या घ्या. त्यांच्याकडून तुम्हाला सर्व डेटा उपलब्ध होईल, चांगलं सहकार्य मिळेल, तुम्हाला त्यांचे अनुभव तुम्हाला कामी येतील नवीन व्यवसाय उभा करत असताना. आणि तुमचा माल उद्या तुमच्या फार्मवर विकल्या जाणाऱ्या शेळ्या जेव्हा तुम्हाला विकायच्या असतील त्यावेळी त्यांच्याकडून तुम्हाला सहकार्य नक्की मिळत राहील. त्यामुळे आपण हा व्हिडिओ नवीन शेळीपालक असाल तरी शेअर, त्या नवीन शेळीपालकांपर्यंतही शेअर करा. आणि जे आपले बीटलमध्ये किंवा सोजातमध्ये बोरमध्ये काम करणारे, ब्रीडिंगसाठी काम करणारे जे शेळीपालक आहेत त्यांच्यापर्यंतही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.